नमस्कार, मी रवींद्र मोरे, मनसे ठाणे शहराध्यक्ष. आज मी पिंपरी चिंचवडमध्ये पिंपळे या विभागात आलेलो आहोत. तिथे आमचे सहकारी मित्र अतुल शंकर पाटील, अनिकेत नाईक नवरे व संदीप शिंदे या माझ्या सहकारी बंधूने Hindavi Ads Hub म्हणून हा ॲड एजन्सी ही ओपन केलेली आहे. या माध्यमातून, या ॲडच्या माध्यमातून यांनी खूप इथल्या स्थानिक मुलांना याचा फायदा होणार आहे. वेबसाईट असो, टेलिफोन यासारखे अनेक पोर्टल यांच्याकडे आहेत. केवळ तुमच्या स्वप्नासाठी नाही तर तुमच्या व्यवसाय वाढीसाठी देखील याचा खूप फायदा होईल. या मुलांनी खूप मेहनत करून ही ॲड कंपनी काढलेली आहे. आपल्याला सगळ्यांना वाटतं की मराठी तरुण हा व्यवसायात उतरला पाहिजे, तर हे तीन त्रिदेव या व्यवसायात उतरलेले आहेत. या ॲड एजन्सीच्या, हिंदवी ॲड एजन्सीच्या या यात उतरले आहेत. तर आपण सर्व नागरिकांनी या मुलांच्या मागे पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. एखादा व्यवसाय चालू होतो, चालू करणं खूप सोपं असतं, परंतु टिकवणं देखील तेवढंच महत्वाचं असतं. ही तीन आपली मराठमोळी मुलं या व्यवसायात उतरले आहेत, तर आपण सगळे त्यांच्या मागे उभे राहूया. माझा सहकारी मित्र अतुल शंकर पाटील या ॲड्स Hindavi Ads Hub बद्दल दोन शब्द बोलतील.
Hindavi Ads Hub. नमस्कार मित्रांनो, Hindavi Ads Hub एक डिजिटल मार्केटिंग पोर्टल आहे, सर्च इंजिन आहे. तुम्हाला सर्व सेवा भेटतील या ॲपद्वारे. तर सर्वांनी प्ले स्टोअरला जाऊन Hindavi Ads Hub टाकून डाउनलोड करावे, हीच विनंती.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.